या सीझनमध्ये तुम्ही अशा प्रकारची हायली न्यूट्रिशियस चटपटीत सॅलड खाऊ शकता. मी जेव्हा पहिल्यांदा ही सॅलड बनवली ना तर सर्वांना खूप आवडली आणि मी तर प्रेमात पडली या सॅलडच्या. आणि सध्या मग काय एक दिवस आड आमच्याकडे हे सॅलड असतं. व्हिटॅमिन्स, मिनरल्स, फायबर भरभरून आहे या सॅलडमध्ये, त्याच्यामुळे हे तुमची इम्युनिटी बूस्ट करते, तुमची हाडं मजबूत करायला मदत करते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वजन मेंटेन करण्यासाठी खूप चांगली आहे ती सॅलड. तर तुम्ही ही सॅलड जे आहे ते नक्की ट्राय करा तुमच्याकडे आणि चवीला म्हणाल तर एक नंबर लागते. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण चटपटीत मस्त सॅलड तयार करतो आहे जी कोणीही तयार करू शकेल आणि पटकन होणारी रेसिपी आहे. अगदी पाच ते दहा मिनिटात तुमची सॅलड रेडी होते. आपण रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी बारीक आणि छोटीशी अशी काकडी घेतलेली, तर तुम्हाला मिळत असेल ना तर अशा छान छोट्या आकाराच्या काकड्या असतात ना त्या चवीला खूप चांगल्या राहतात आणि एकदम कोवळ्या असतात. तर याचे आपण साल काढून घेऊया. याचा थोडंसं टोकाचा आणि पाठीमागचा पोर्शन जो आहे ना तो कट करून घ्यायचा आणि या काकडीला आपण एकदम फाईन असं चॉप करून घेऊ. तुम्ही बघू शकता काकडी बघा किती छान कोवळी काकडी आहे. म्हणजे मिळत असेल तुमच्याकडे तर घ्या, अदरवाईज जे अवेलेबल असेल ते घेऊन घ्यायचं. तर याला आपल्याला अगदी फाईन चॉप करून घ्यायचं आहे. आणि ह्या काकड्यानं चवीला एकदम गुळचट लागतात, म्हणजे तुम्ही त्याची सालासहित जरी खाल्ल्या ना तर अशा खावशाच वाटतात. आपण ही बाउलमध्ये टाकून घेऊ. त्यानंतर या आकाराचं गाजर घेतलेलं आहे. या सीझनमध्ये लाल गाजर मिळत नाही आणि या गाजराचे पण हे समोरचं टोक आणि पाठीमागचं टोक काढून टाकायचं. आणि हे पण गाजर आहे ना गुळचट आहे खायला एकदम. सो याला पण आपल्याला जशी आपण काकडी कट करून घेतली ना तर त्याच पद्धतीने अगदी फाईन कट करून घ्यायचं. चाकू अगदी थोडासा जवळ न्यायचा, इझिली कट होते आणि सहज लवकर लवकर आपण हे कापू शकतो. आणि ते आपले गाजर पण कापून झालेले आहे आणि हे पण आपण बाउलमध्ये टाकून घेऊ. त्यानंतर हा एक छोटा कांदा घेऊन घेतलेला आहे. या कांद्याला पण आपल्याला छान असं फाईन चॉप करून घ्यायचं आहे. बाहेरचं जे साल आहे ते पूर्ण काढून टाकायचं, सॅलडमध्ये ते नाही घालायचं.
आणि या कांद्याचे असे दोन पार्ट करून झाले की हा कांदा थोडा वेळ अगदी दोन मिनिट पाण्यात ठेवायचा, म्हणजे काय होईल त्याचा तिखटपणा किंवा उग्रपणा एक चालला जातो. आणि या कांद्याला पण आपण जसं काकडी आणि गाजर कट करून घेतले ना तर त्याच पद्धतीने अगदी फाईन आपण कट करून घेऊ. आणि हा कांदा पण आपण याच बाउलमध्ये टाकून घेऊ. तर ही एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तर ही हिरवी मिरची जी आहे ना जरा कमी तिखटवाली मिरची आहे, तर थोडी खूप तिखटवाली मिरची टाकू नका सॅलडमध्ये, थोडीशी जाडसर होती म्हणून मी असे त्याचे चार भाग करून घेतले. आणि या मिरचीला पण आपल्याला अगदी फाईन कट करून घ्यायचं आहे. ही मिरचीची जी थोडंसं हलकासा असणारा तिखटपणा जेव्हा सॅलड खाता खाता दाताखाली येतो ना तेव्हा मस्त लागतो अगदी. इथे छान फ्रेश मस्त कोथिंबीर घेतलेली आहे. सगळं धुवून घ्यायचं, मी आधीच सगळं धुवून घेतलेलं आहे. आणि ही कोथिंबीर पण आपण छान अशी बारीक बारीक कट करून घेऊ. आणि त्यानंतर हे तीन मी आलू बुखार घेतलेले आहे. तर याला पण स्वच्छ धुवून घ्यायचं. सध्या मार्केटमध्ये याचा सीझन आहे त्याच्यामुळे भरपूर अवेलेबल आहे. आणि हे इंडियन आलू बुखार आहे, याला पण असं आपण छान ज्याप्रमाणे काकडी वगैरे कट करून घेतली ना त्याप्रमाणे कट करून घेऊ आपण. तर व्हिटॅमिन सी याच्यामुळे आपल्याला भरपूर प्रमाणात मिळेल, म्हणजे आपल्याला इथे लिंबू घालायची गरज नाही आपल्या सॅलडमध्ये. छान हे आंबट गोड चवीचे असतात त्याच्यामुळे सॅलडची अगदी टेस्ट मस्त वाढवतात. जनरली मुलांना आलू बुखारची टेस्ट आवडत नाही, म्हणजे माझ्याही मुलांना आवडत नाही, पण मी म्हणून अशा पद्धतीने हे सॅलडमध्ये टाकून घेते आणि खूप आवडीने खातात मुलं ती सॅलड. आणि मी बरेचदा ऑब्झर्व केलेलं आहे की बऱ्याच मुलांना नाही आवडत याची टेस्ट. आता हे आलू बुखार पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. मस्त छान ज्युसी असतात, अगदी स्वस्त दरात आता मार्केटमध्ये अवेलेबल आहे. ही कापून घेतलेली मिरची याच्यामध्ये टाकून देऊ, कोथिंबीर घालून घेऊ. थोडीशी गार्निशिंगसाठी मी ठेवली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ, म्हणजे अर्ध्या चमच्याला थोडंसं कमी मी घालून घेते आहे. मिक्स करून घेऊया. आणि दुसरं काही टाकायची गरज नाही आहे, इतकी टेस्टी लागते ना ही सॅलड. म्हणजे आता सध्या तर मी या सॅलडच्या प्रेमात पडली आहे. रोज एक दिवस आड माझ्याकडे अशा पद्धतीची सॅलड असते. नुसती सॅलड खात असाल ना तर एका पर्सनसाठी सफिशियंट सॅलड आहे ही. जर तुम्ही शेअर करत असाल, जेवणासोबत खात असाल तर दोन लोक आरामात ही सॅलड खाऊ शकते. आणि बघू शकता दिसायला पण किती टेम्पटिंग दिसते ही सॅलड. आणि तुमच्याकडे अशा पद्धतीची सॅलड तुम्ही नक्की ट्राय करा. तुमची मुलं जर आलू बुखार खात नसेल ना तर तुम्ही ही एकदा सॅलड बनवून बघा. मी हंड्रेड पर्सेंट सांगते की सगळ्यांनाच खूप आवडेल. आणि नेहमीप्रमाणे रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.